आई स्वयंपाक बनवत होती, वडील मेंढरांना चारा घालत होते. मेंढपाळाचा दहा महिन्याचा मुलगा अन्विक भिशे अंथरुणात सकाळी साडेनऊ वाजता झोपलेला. आई वडील आपल्या कामात गुंतलेले असताना दहा महिन्याच्या मुलाला पुढे काय घडलं ते पहा. मिळालेल्या माहितीनुसार दौंड तालुक्यातील दहिटणे गावामध्ये बापूजी बुवावस्ती परिसरात गेल्या दोन दिवसापूर्वी मेंढपाळ कुटुंब आपल्या बकऱ्या घेऊन चारण्यासाठी आलं होतं. सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बिबट्यानं दहा महिन्याच्या मुलाला उचलून नेल्याची धक्कादायक घटना घडली. सकाळच्या दिनचर्याप्रमाणे मेंढपाळ बांधव आपली कामं करत होते. यावेळी लहान बाळ अंथरुणामध्ये झोपलं होतं. अचानक दबा धरून बसलेल्या बिबट्यानं डाव साधला. मेंढपाळाच्या दहा महिन्याच्या मुलग्याला बिबट्यानं उचलून नेल्यानंतर संबंधित बाळाच्या आईने जोरजोरात आरडाओरडा केला. मात्र तरीही मुलाला घेऊन बिबट्यानं धूम ठोकली. ही धक्कादायक घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरली व ग्रामस्थांनी याची माहिती वन विभागातील कर्मचाऱ्यांना कळविली. वन विभागाचे कर्मचारी व यवत पोलीस कर्मचारी हे संयुक्तपणे बिबट्याचा शोध घेत असून आतापर्यंत आलेल्या वृत्तामध्ये बिबट्याचा व बाळाचा शोध लागलेला नाही.